श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुवार, त्यामुळे सगळ्यांना गुरुवारच्या स्वामीमय शुभेच्छा आणि अखिलेशला वाढदिवसाच्या सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल सुद्धा अखिलेशकडून आणि माझ्याकडून आणि ओवीकडून, बेलाकडून, आमच्या परिवाराकडून सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. अखिलेशचा वाढदिवस हा तिथीप्रमाणे आपल्या महाराजांच्या पुण्यतिथीला अखिलेश झालेला आहे आणि त्यामुळे तिथीप्रमाणे तो पुण्यतिथीचा आहे आणि तारखेप्रमाणे आज आहे. अत्यंत सुंदर दिवशी आणि नवसानी, अक्कलकोटच्या नवसानी झालेला अखिलेश आहे. त्याचं नाव मी दोन नावं त्याची ठरवली होती जेव्हा तो झाला, समर्थ आणि सर्वस्व. आणि ती नावं मी नावरस नावं ठेवली सुद्धा, पण ताईनं हे अखिलेश हे नाव ठेवलं की अनिकेत अखिलेश. अखिलेश हे गणपतीतल्या 1001 नावांपैकी एक नाव आहे आणि त्यामुळे अखिलेश हे नाव सुद्धा खूप सुंदर. आणि तसं म्हटलं तर मला वाटते 100 मुलांमध्ये एक नाव असतं अखिलेश. असं नाही की दर 4 मुलांमागं एक नाव आहे, असं नाही आहे. त्यामुळे नाव छान आहे. माझी इच्छा समर्थ नाव ठेवायचं अशी होती, पण शेवटी घरचे पण म्हणजे ताई पण त्याची खूप लाडकी आहे, म्हणजे ताईनं सुद्धा त्याचे खूप लाड केलेत, त्यामुळं ताईनं त्याचं नाव ठेवलं हक्कानी आणि मलाही ते आवडलं. तर त्याला तुम्ही आज खूप शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल तुमचे धन्यवाद व्यक्त करते. आता सोमवारपासून सगळ्या पेंडिंग ऑर्डर पूर्ण करत आहे. ज्यांना काही नवीन ऑर्डर द्यायच्या आहेत त्यांनी अवश्य देऊ शकता. तुमची ऑर्डर वेळेवर देण्याचा माझ्याकडून प्रयत्न असेल. फक्त एवढं लक्षात ठेवा की मी एकटी काम करते, त्यामुळं थोडं पुढं मागं झालं तर निश्चिंत राहत जा. आपलं काही असं नाही आहे की मी डॉक्टर आहे किंवा मी तुम्हाला अन्न देते की ज्याच्याशिवाय आपण राहूच शकत नाही, अशा गोष्टी आपण विकत नाही. आपल्या धार्मिक वस्तू आहेत ज्याच्यासाठी आपण थोडं थांबू शकतो की चला आज नाही ना आलं, पुढं येईल, आपल्याला घरी तर येईल ना वस्तू, एवढी खात्री ठेवा. आणि नवीन काय काय आलं आहे असं कोणतरी मला विचारलं तर उपाय सांगायचे आधी तेही सांगते. तर आपल्याकडे सगळ्या काही धार्मिक वस्तू तुम्ही जे मागाल ते, कुठलेही यंत्र मागा आपल्याकडे मिळणार. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र, सगळे यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र हे सगळं मिळणार. Pyrite frame, pyrite stone, pyrite bracelet हे सुद्धा आपल्याकडे मिळणार. त्याचप्रमाणे सगळ्या देवी देवतांच्या मूर्ती चांगल्या भरीव रेखीव पंचधातूच्या गॅरंटेड एकदम चांगल्यातल्या मूर्ती तुम्हाला मिळणार. त्या स्वतः मी पूजा करून अभिषेक करून देते, म्हणजे मी पण करते किंवा मग अनिकेत सुद्धा करून देतो. पूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने जी प्राणप्रतिष्ठा असते ती आम्ही करून देतो, म्हणजे प्राण आणून मूर्तीमध्ये देतो आणि त्यानंतर पुन्हा अभिषेक करून स्वच्छ करून मूर्ती तुमच्यापर्यंत येते. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही देवी देवतांची मूर्ती हवी असेल तर तुम्ही अगदी अवश्य मागवा. त्याचप्रमाणे उदबत्त्या, धूप, कांडी, धूप त्रिकोणी धूप असतो तो सगळे आहेत. त्यातलं काही हवं असेल तर तेही सांगा. त्याचप्रमाणे पंचगव्य शेणाचे दिवे आणि लोबान धूप लक्ष्मीचा आवडीचा तोही शेणाचा, हे आता पुन्हा स्टॉकमध्ये आलेले आहेत, त्यामुळे हेही मागवा. फक्त एक डबा वगैरे मागवू नका, कारण ना ते कुरिअरला परवडतं ना तुम्हाला परवडतं. त्यामुळे अशा गोष्टी 3-6 अशा घ्या, म्हणजे त्या तुम्हालाही परवडतील आणि मलाही द्यायला परवडतील. गोपीचंदन अगरबत्ती एक नंबर अगरबत्ती आहे गोपीचंदन. त्याचप्रमाणे तुमचे ग्रह तारे जर खराब असतील तर तशासाठी सुद्धा एक छान धूप आलेला आहे, ज्यामध्ये गुगुळ, लोबान हे सगळं काही घालून तो एक खास शनी म्हणजे आपण म्हणतो ना घरातली साडेसाती दूर होण्यासाठी, तर तसा लोबान धूप आहे. आणि पंचगव्य शेणाच्या पंती सुद्धा तेच काम करतात. पंचगव्य शेणाच्या पंती आणि तो जो लोबान धूप आहे तो एकदम घ्या, त्यामुळे घरातली सगळी नकारात्मकता जळून जाते. त्याचप्रमाणे अयोध्या तुपाच्या वाती 1 तास 10 मिनिटे जळणाऱ्या, त्या पण प्रत्येकानं नक्की घ्या, त्याही खूप छान आहेत. महाराजांसाठी गंध म्हणजे सगळ्याच देवांसाठी गंध, कस्तुरी गंध आपल्याकडे उपलब्ध आहे. ओलं गंध एकदा घेतली डबी 3-4 महिने आरामात जाईल, 2 डब्या घेऊन ठेवल्यात कुरिअर खर्च वाचेल. तर हे सुद्धा आपल्याकडे आता स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. स्वामी मूर्ती पंचधातूची ज्यांना पाहिजे आहे, जशी देवघरात ठेवतात ती सुद्धा स्टॉकमध्ये आहे. त्याचप्रमाणे स्वामींची अगदी एवढ्या साईजपासून ते एवढ्या, म्हणजे जेवढी देवघरात पाहिजे त्यापेक्षा मोठ्या मोठ्या मूर्ती ठेवू नयेत, तर त्या सुद्धा आपल्याकडे स्टॉकमध्ये आहेत. महाराजांचे छान छान वस्त्र शिवून पाहिजे असतील त्यासाठी सुद्धा तुम्ही दिलेल्या नंबरवर मेसेज करू शकता. कोणत्याही प्रकारचं ब्रेसलेट म्हणजेच व्यसनमुक्ती ब्रेसलेट, फिरोजा ब्रेसलेट, अभ्यासासाठी green jade bracelet, pyrite bracelet, rose bracelet, money magnet bracelet, 7 chakra bracelet, साडेसातीचे bracelet, Shani bracelet, राशी ब्रेसलेट हे सर्व ब्रेसलेट सुद्धा उपलब्ध आहेत. पायराइट स्टोन जो घरामध्ये ठेवणे अत्यंत शुभ असते, pyrite tree, 7 chakra tree म्हणजे क्रिस्टल ट्री, त्याचप्रमाणे गोमती ट्री हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. अजून काही सांगायचं राहत आहे का? बांबुलेस अगरबत्त्या ज्यांना हव्या आहेत, शंखचक्र गदा ज्यांना हव्या आहेत ते सुद्धा आहे. पोटल्या आहेत विविध प्रकारच्या, जसे की कुबेर पोटली, वास्तुदोष निवारण पोटली, विवाह पोटली, शनी पोटली, अशा अनेक पोटल्या सुद्धा आपल्याकडे आहेत.
ज्याचे रिझल्ट येतात, थोडा पेशन्स ठेवावा लागतो, धैर्य ठेवावं लागतं, रिझल्ट येतात. फिरोजा रत्न अवेलेबल आहे. तर जे काही तुम्हाला हवं आहे, शक्यतो मला रात्रीचे मेसेज करत जा. 9 नंतर माझ्या हातात कंपल्सरी रिप्लायसाठी फोन असतो, तेव्हा जर तुम्ही मला मेसेज केले तर तुम्हाला फास्ट रिप्लाय मिळेल. 9 ते 12:30 पर्यंत मी ऑनलाईन असते. 12:30ला मी फोन साधारण 1 12:30ला फोन ठेवते. तोपर्यंत तुम्ही किमती विचारून लगेच बुकिंग करत जावा, म्हणजे तुमची ऑर्डर वेळेत येतील. काय होतं, आज विचारता 3 दिवसांना पैसे, 4 दिवसांना पैसे तुम्ही जमवून पाठवता, मान्य आहे, पण तशामुळे त्या मग खाली खाली जातात. रोजचे 10,000 मेसेज मला असतात पेंडिंग बघण्याचे. त्यामुळे लक्षात घ्या की तुम्हाला काय वाटतं की मी ताईंकडे पैसे भरलेत पण ताईंचे रिप्लाय का येत नाहीये. मग एक तर लेडीज मला म्हणली काही फ्रॉड नाही ना झालेला, तर असं नसतं. तुम्ही मला हॅलो करून तो मेसेज वरती आणावा लागतो, जेणेकरून तो माझ्या बघण्यात येईल. मी बघता क्षणी जेव्हा बघते तुमचे पैसे आलेत की मी लगेच नोट डाऊन करत असते. हे तुम्हाला वाटतं तेवढं आपलं ॲमेझॉन फ्लिपकार्ट सारखी टीम नाही बसलेली की एक जण लिखाणाला आहे, एक जण आहे. तर थोडंसं समजून घेताच आहे आणि घ्या मला समजून, अशी अगदी हात जोडून विनंती तुम्हाला करते. बराच वेळ घेतला तुमचा. आता 2 मिनिटाचा उपाय सांगते. काही जण रागवतील की उपाय सांगितला 2 मिनिटाचा आणि लेक्चर दिलं 7 मिनिटाचं, त्यांची आधीच माफी मागते, अगदी नम्रतेनं माफी मागते तुमची. आजचा उपाय थोडासा विचित्र आहे पण फायदेशीर आहे. ॲस्ट्रोलॉजरचाच उपाय आहे आणि खूप इफेक्टिव्ह उपाय आहे, जो केल्यावर तुमच्या आयुष्यातले ब्लॉकेजेस जातील. जसं मी परवा तुम्हाला काचेच्या पाण्यामध्ये तुमच्या नावाची चिठ्ठी घालून ठेवा, काचेच्या बाटलीत हा उपाय सांगितला होता. एक 3 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे, जाऊन बघा. तर त्याप्रमाणेच हा उपाय आहे. आयुष्यातले ब्लॉकेजेस काढणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, तर त्यासाठीचा हा उपाय आहे. जे बाजारामध्ये मुळे मिळतात, मुळा माहिती आहे सगळ्यांना, सगळ्यांना म्हणजे मुळा आपल्या महाराष्ट्रात फेमस आहे. तर आता सध्या त्याचा सीझन पण आहे. असे 11 मुळे तुम्हाला आणायचे आहेत, कुठल्याही वारी आणा, ह्याला वार वगैरे काही नाहीये. आणि समजा तुमच्या पतीच्या आयुष्यात ब्लॉकेजेस आहेत, तुमच्या आहेत, कुणाच्या आहेत, एका व्यक्तीसाठी 11 मुळे एकाच वेळेस एकासाठीच करा. तर 11 मुळे आणायचे आहेत, त्याची वरची पानं वगैरे काढायची आहेत, स्वच्छ धुवायचे आहेत आणि झोपताना उशीच्या शेजारी एखादं स्टूल ठेवून ते फक्त शेजारी ठेवायचे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच व्यक्तीने ते एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या गोरगरिबाला ते थोड्या दक्षिणेसहित दान करायचे आहेत. त्यानंतर इन्स्टंट रिझल्ट तुम्ही बघाल की तुम्हाला 24 तासात जाणवेल की तुमच्यात काहीतरी बदल झालाय, आतून पॉझिटिव्ह बदल झालाय, आतून तुम्हाला असं जाणवतंय की तुम्हाला कुणीतरी बांधलं होतं किंवा तुमचे ब्लॉकेजेस होते ते आता सुटायला मदत होतीये. हा उपाय तुम्हाला जाणवेल. आता ह्याच्या मागचं सगळं सायन्स समजावत बसले तर उशीर होईल, म्हणजे जास्त अजून व्हिडिओ लॉंग होईल, पण करून बघा. फारसा खर्चिक उपाय नाही आहे. 10 रुपयाला मुळा असतो, 11 मुळ्यांचे साधारण 110 रुपये होतील आणि दक्षिणा गोरगरिबांना काय 5-50 रुपये द्याल ती. आणि जर कोणी नसेल घेणारं तर सरळ मंदिरात ठेवून या. मंदिरात ठेवताना एखाद्या थैलीमध्ये ते ठेवून त्याच्यासोबत काहीतरी नारळ वगैरे पण ठेवा, नाही तर मग ते पुजारी म्हणतील हे काय नवीन इथं मुळे कशाला आणून ठेवलेत, असं काही होऊ नये म्हणून. कारण आपण उपाय करतो ते आपल्या चांगल्यासाठी करतो, कोणाच्या वाईटासाठी करत नाही. आपल्याला ती शिकवण पण नाही आहे, त्यामुळे त्याच्यासोबत एक चांगलं कार्य पण आपल्या हातून घडू दे. तिथल्या महाराजांना म्हणजे जे पूजा अर्चना करतात त्यांना थोडी दक्षिणा वगैरे नारळ द्या तुम्ही, म्हणजे तुमच्या आयुष्यातले ब्लॉकेजेस दूर होतील. हे कसे लाल किताबातले उपाय आहेत, ऐकायला तुम्हाला थोडेसे जरी वेगळे वाटले तरी त्याचा इफेक्टिव्ह रिझल्ट मात्र तुम्हाला 100% मिळणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओ पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.